जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, भरलेल्या मिरच्या. तर बेसन पीठ लावून भरून ह्या मिरच्या मी तेल पाण्यात शिजवणार आहे आणि बघा किती छान लागतात खायला, मस्तच. तर ह्या मिरच्या अशा जाड्या कातड्याच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, ह्या मिरच्या आता मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पाहू शकता तुम्ही, ह्या अशा पद्धतीने मी ह्या मिरच्या मध्ये चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या अशा मिरच्या तुम्ही एकदा बनवून तर पहा, नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. इथे मी एक वाटी बेसन पीठ, छोटी वाटी जसे म्हणजे आपल्या मिरच्या आहेत तसं जिरं, थोडं लाल तिखट, ह्या मिरच्या तिखट नसतात म्हणून थोडं लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ. तर चला एका कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. इथे मी एक सव्वा पळी असं तेल घातलेलं आहे. आता आपलं तेल थोडं गरम झालं, थोडं हळूहळू करून पाणी घालायचं आहे, नाही तर मग अंगावर उडेल. काळजी घेऊन थोडं थोडंसं पाणी, दीड एक कप मी असं पाणी घातलेलं आहे. जेवढ्या आपल्या मिरच्या असतील, जेवढ्या आपल्या बुडतील तेल पाण्यात तेवढ्याच मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता थोडं थोडं करून आपण besan पीठ हे असं कालवून घेऊया. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने मिरच्या आपल्याला मिरच्यांना लावून आणि मधीसुद्धा असे भरून अशा प्रद प्रकारे ह्या मिरच्या ह्या तेल पाण्यात सोडायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही सर्व मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत. उरलेलं जे besan पीठ असतं ते आपण ह्या मिरच्याला वर लावून घ्यायचं. तर अशा चमचमीत झणझणीत तेल पाण्याच्या ह्या मिरच्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन जर कोणी बघत असेल हा व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण दोन मिनिटांनी पलटी मारून घेऊया. दोन तीन मिनटं झाकण ठेवून मी या मिरच्या एक बाजूनी शिजून घेतलेल्या आहेत, आता पलटी मारून घेतलेल्या आहेत. आता आणखीन दोन मिनिटांनी मी ह्या मिरच्या आणखीन पलटी मारायची गरज नाही आहे आपल्याला. आता ह्या मिरच्या झालेल्या आहेत आपल्या, तुम्ही पाहू शकता. वाव, एकच नंबर, मस्त. तर बघा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्या मिरच्या जर बनवल्या तर नक्की अशाच पद्धतीने बनवून खाल. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.